नमस्कार मित्रांनो, चला तर बघूया the magic of science. हा बेटा, तुला Apple खायला मी देतो, परंतु तुला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हो.
तर मला सांग, या पाईपाला मी असं वरून मारल्यावर, त्याला बल लावल्यावर हे Apple खाली पडेल का वर येईल?
खाली पडेल.
खाली खाली पडेल का? तर आपण या ठिकाणी काय होते तर, अरे काय झालं, Apple तर वर आलं, म्हणजे तुझं प्रश्नाचं उत्तर चुकलं, तुला Apple नाही.
सर, हे Apple वर का आलं?
हा, तर हे Apple वर का आलं, याच्या पाठीमागे the magic of science आहे.
मला सांगा.
अगं काय झालं माहितीये का, ह्या दोन्ही वस्तू पाईप आणि Apple ह्या दोन्ही वस्तू स्थिर होत्या, म्हणजे त्यांना जडत्व प्राप्त झालेलं होतं. मी काय केलं, या जडत्व प्राप्त झालेल्या एका वस्तूला, पाईपला मी काय केलं, गतिमान करण्यासाठी या ठिकाणी असा Force लावला. Force लावल्यामुळे पाईप हा गतिमान झाला. गतिमान झाल्यानंतर पाईप हा खाली जात राहिला आणि खाली जात राहिला आणि Apple ज्याला जडत्व प्राप्त झालेलं होतं ते Apple एकाच ठिकाणी स्थिर राहिलं. परंतु आपल्याला असं वाटलं की Apple आपल्याला वर आल्यासारखं या ठिकाणी वाटलं, परंतु ते तसं झालं नाही, कारण ऍपलला या ठिकाणी जडत्व प्राप्त झाल्यामुळे Apple एकाच ठिकाणी राहिला. तर हे कशामुळे घडलं माहित आहे का? हे घडलेलं आहे the Newton's first law of motion. एखाद्या स्थिर वस्तूला गतिमान करण्यासाठी किंवा गतिमान वस्तूला स्थिर करण्यासाठी जेव्हा आपण बाह्यबल प्रयुक्त करतो त्याला Newtonचा फर्स्ट लॉ ऑफ मोशन म्हणतात. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.